एफ एम, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एम चॅनल. आपण आम्हाला news on A I R या मोबाईल स्ट्रीमिंग ॲपवर सुद्धा ऐकू शकता जगात सर्वत्र. श्रोते हो, सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज सकाळी अर्जेंटिनाची राजधानी ब्युनॉस आयर्स इथं आगमन झालं. इथल्या भारतीय समुदायानं मोदी यांचं उत्साहात स्वागत केलं. इथल्या द्विपक्षीय चर्चेनंतर पंतप्रधान रिओ दी जानेरो इथं सहा आणि सात जुलै रोजी होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी ब्राझीलला रवाना. शासन आदेश राज्य ठाकरे हे आज मुंबईतल्या वरळी डोम इथं महामेळाव्याला संबोधित करणार आहेत. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठीच्या मुद्द्यावर हा मेळावा होत आहे. केरळमध्ये निपा विषाणूमुळे बाधित दोन रुग्ण सापडल्यानंतर आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. यातील एका रुग्णाचा मृत्यू झाल्याच्या वृत्ताला आरोग्य विभागानं दुजोरा दिला असून निपा विषाणूसाठी असलेले नियम पाळण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालय तसंच बॉम्बे बार असोसिएशन यांनी मला घडवलं असून या संस्थेच्या पाठिंब्यामुळेच मी या पदावर पोहोचलो आहे, अशा शब्दात भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आपल्या भावना काल मुंबईत व्यक्त केल्या. न्यायमूर्ती भूषण गवई यांची भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानंतर बॉम्बे बार असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी गवई बोलत होते. महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात काल भारताला इंग्लंडकडून पाच धावांनी पराभव पत्करावा लागला. लंडनमध्ये झालेल्या या सामन्यात इंग्लंडचं एकशे बहात्तर धावांचं आव्हान परतवून लावताना भारतीय महिला एकशे सहासष्ट धावाच करू शकल्या. मात्र पाच सामन्यांच्या या मालिकेत भारताकडे अजूनही दोन एक अशी आघाडी आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, हे आहे आकाश.